अवचितवाडी.
वहिनी बघा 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 कसा बांध करीतोय आहे का? त्याला वाटलं बाया माणूस आहे ना काहीच करू शकत नाही. चला
झाला भाऊजी, चला बरं बघतेस त्याच्याकडे जरा काय करतो माझ्या बांधावर. ओ शामराव, शामराव काय करताय ते?
अरे काही नाही, गवत ताशीत आहे.
अहो तुम्ही माझा बांध करताय, बाजूला ठेवता का ते? बंद करा ते एकदम.
बांध करतोय?
मग काय करताय?
अगं नाही सुगंधा, मी बांधावरच गवत फक्त ताशीत होतो.
माझ्या डोळ्यात काय पाणी गेलं का? मला दिसत नाही काय करत होते तुम्ही आता.
तू अशी कोण बांधून राहिली माझ्याशी? अगं मी माझ्या बांधावरच गवत ताशीतोय.
अहो पण इकडचं वावर माझं आहे ना.
पण मी तुझ्या वावरात आलोच नाही ना, माझ्या बाजूचा बांध गवत काढतोय फक्त मी.
वहिनी काय बघा याच्याकडे द्या केस ठोकून.
ए जाल्या, कशाला काही सांगतो रे, भडकून देतो उगाच.
ओ
काय काय सांगतो हे बघ ना पान किती कोरलाय बघा बघा वहिनी ह्यो बघा.
बाई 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 शामराव काय करून ठेवलंय तुम्ही? आता दाखवते मी तुम्हाला, बघा तुम्ही मी काय करते ते.
आपण मी काही केलंच नाही ना, मी तुम्हाला सांगतो की माझ्या बाजूचा बांध असतोय, मी फक्त गवत काढतोय आणि वर टाकतोय.
तरी पण नाही काढायचं.
ह्यो असा नाही ऐकायचा,
उतरा खाली, इकडं इकडं वा.
तिकडे कशाला, मी माझ्या वावरात थांबलो नाही मी.
ह्यो असा नाही ऐकायचा.
बर दाखवतेस तुम्हाला आता, बघत राहा तुम्ही.
चला केस करा.
आयला भाऊ काय उगा बळजोरी. deputy, हो deputy, मला वाचवा राव तुम्ही.
काय रे,
काय सांगू तुम्हाला आता, लय वैताग झाला राव डोक्याला.
इकडे इकडे शांत होय, शांत होय. झालं काय? रडायला काय आलं तुला?
अहो ती सुगंधाबाई,
आता काय केलं सुगंधाला तू अजून?
अहो मी काही नाही केलं.
मग
मी आपल्या बांधावरती गवत हे करीत होतो खोऱ्यानी, तर ती पलीकडून उभी होती, म्हणजे करू नको बांधायला, हे नको करू, माझा बांध आहे.
हा बर,
मी तिला संग समजून सांगितलं. अहो तिने डायरेक्ट आहे ना माझ्यावरती छेडछाडची केस दाखल केली हो खोटी.
असं कसं काय नुसतं बांधायला हे करू नको लगेच केस दाखल केली?
हो ना, अहो मी काहीच बोललो नाही तिला, शिवीगाळ नाही केली, तिच्या अंगाला सुद्धा हात लावला नाही, एवढंच काय मी अक्षरशः मी माझ्या वावरात, ती तिच्या वावरात, मी वावरात सुद्धा चढून गेलो नाही तिच्या. तिने डायरेक्ट म्हणजे छेडछाड म्हणजे सोपं नाही हो deputy, ते तुम्हाला माहिती आहे. पोलिसाचा फोन आला होता, ते म्हणले जामीन तयार करा होतं, नाही तर लगेच अटक करू तुम्हाला.
बरं तू एवढा घाबरू नको लगेच, एवढं घाबरू नको. तू जर केलंच नाही तर एवढं काय घाबरायची गरज आहे?
अहो गावात लोक काय म्हणते सांगा बरं, अहो म्हणजे छेडछाड काय सोपं आहे का सांगा बरं?
बरं तू जरा शांत होय, मला सांग नेमकं झालं काय? बांधवून भांडणं झाले काय?
हा
तिचा बांधून तो बांध शेजारी का?
हा ती एक वावर नाही होय ते खालचं.
आणि तू काय करत होता बांधाला?
मी काही नाही, मी आपल्या खोऱ्याने ते गवत काढीत होतो तिथलं, आणि ती आली ती म्हणजे अजिबात बांध करू नको म्हणून.
हा
मी म्हटलं बांध नाही करीत, मी गवत काढतोय.
त्याच्या आयला ह्या बाया माणसाला काय करायचे बांध करायला? त्याच्या नावावर आला असेल तो बघितला असं तिनं.
तेच ना मग, आणि मी काहीच बोललो नाही हो deputy, शब्द सुद्धा नाही बोललो, माझी चूक होती ना. मी म्हणलं बाई ठीक आहे, मी नाही करीत म्हणलं, तर ती आड बोलली आड तिड आणि म्हणली मी असं करीन तसं करीन. मी म्हणलं काय करायचं ते कर. तिने डायरेक्ट खोटी केस केली.
अरे पण विनय भंगाचं तू काय बोलला नव्हता ना शिवीगाळ वगैरे?
अहो शब्द, अहो शिवीगाळ नाही शब्द मी सांगतो काय, मी माझ्या वावरात ती तिच्या वावरात, मी पाय सुद्धा ठेवला नाही तिच्या वावरामध्ये.
काय वाईट वक्त बोलला नव्हता ना?
काही नाही deputy, आता मला कळत नाही वय बाय माणसं कसं बोलायचं.
आलं पण हे खोट्या कोणा दाखल नाही करायला पाहिजे. पण एक काम करू, नको रडू, बघू आपण काय होईल. चल माय बरोबर चल.
चला बरं, ते आपले भोसले दादा.
पोलीस स्टेशन कोणाचा फोन आलता? बरं ये, सांगतो मी त्यांना.
वहिनी बरं झालं तुम्ही त्याची जिरवली. साधारण कादा मी तिथून चाललो ना, साधारण कादा तुमचा बांध कोरीत होता.
हा ना, तुम्ही सांगितलं म्हणून मला जमलं नाही तर कशात जमत.
हा
काय जालू, गावात काम करीत जा ना जरा.
राम राम. कामच करीत होतो यांनी.
काम करीत होता ना, बघितलं ना मी कानात काम काहीतरी चाललं होतं तुझं, त्या सांगायचं
हा अहो आमचं पर्सनल बोलणं आहे काय दुसरं.
पर्सनल बोललंय.
ओ deputy, आता आम्ही आमचं आमचं पण बोलू नाही का?
बोलायला बोला तुम्ही, त्याचं काय आम्हाला हे नाही, पण तुम्ही गावात का असं चालू केले खोट्या नोट्या केसेस?
खोटं नाटक केसेस तुम्ही बघायला होते का तिथं काय झालं ते?
मग काय केलं याच्यावर?
हो सुगंधाबाई, काही पण नका बोलू राव तुम्ही.
शामराव शांतच बसा तुम्ही तर.
मी मी काय केलं तुम्हाला सांगा बरं?
काय केलं?
मी काय बोललो का तुम्हाला? तुम्ही डायरेक्ट छेडछाडीची केस, तुमच्या अंगाला हात तरी लावलाय का? हा
काय खोटं बोलता तुम्ही शामराव.
मग
बरं एक मिनिट थांबतो बेरेदार शिक. बरं मला सांगा, एवढा बांध करला होता तुमचा?
मग अहो चांगलं किती मोठे तिकडे तिकडे बांध घेऊन गेला सगळ्या याच्या शेतात त्याच्या.
पण मला काय म्हणायचं, तुम्हाला काय गरज, तुमचा नवरा आल्यावर बघितला असताना बांध, बाय माणसाने काय नादी लागा त्याच्या?
अहो पण माझा नवरा इथं राहतो का? मग तो कशाला माझ्या नादी लागला? माझ्या अंगाला कशाला हात लावला त्यांनी?
ए सुगंधा, काय काय बोलती तू? अगं मी बांध सोडून वर तरी आलो का?
बांध चढून वर नाही आले, बांधावर उभं राहून बांध कुरीत होते.
पाय पाहिलं का deputy तुम्ही? मी बांधावरच होतो, तिच्या वावरात गेलो नाही, म्हणजे अंगाला हात लावलात का? मी सांगा बरं. हा
अहो पण तुम्ही बांधाचे भांडणं घातलेत कुठं? तुम्हाला कळत आहे का? कोर्टात तुम्ही कुशाला याच्यात केस केली पोलीस स्टेशनला जाऊन गावातल्या माणसावर
तुम्हाला माहिती त्यांनी हात लावला का नाही? लावला त्यांनी हात.
हा लाव लावलाय लावलाय मी बघितलंय.
हात लावलाय?
हा
तू गपरे, हात लावलाय मग तुमचं तत मग काय होतंय? हा असं आहे, पाणी नाही पहिले नीटर असल्यावर माणूस लगेच सांगतो खरा असल्यावर.
अहो ते पाणी नाही पिलं ना तेव्हा.
यो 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 कान फुगे आहे, मी तुम्हाला सांगतो, यांनी सगळे कान भरले.
अहो मी काय आला कान फुगू?
हा
अरे काय म्हणलं तू?
अहो, कुठं काय म्हणलोय मी?
हा
काय नाही म्हणलो, त्यांना समजून सांगत होतो.
मग तू कशाला त्याच्या कानात सांगतो काही? तुला काम नसतं का?
कुठं काय सांगितलं मी काना?
भांडण लावून देतो काय तू गावात?
मी कशाला भांडण लावू deputy?
अहो deputy ते कशाला मला काही काही सांगत, त्या शामरावने तसंच केलं माझ्यासोबत.
बरं एक काम करा सुगंधाबाई, मी तुम्हाला सांगतो, गावातला प्रश्न आहे तुमचं. रोज बांधायला मग वावर खेळून घेणं, रोज भांडणं होणार आणि रोज तुम्ही केसेस करणार का? हो काय रे,
मला चुकलं, मी परत नाही बांधावर जाणार.
आता तो माफी मागवतो, एक काम करा, ती केस माग घ्या.
सुगंधा आली संधी तर घेना फायदा करून दोन लाख रुपये माग.
काय बोलतोय झाले?
काय माहिती काय सांगतोय कानात.
हे बघा deputy, आता तुम्ही आले म्हणून मी शांत बसते आणि शामराव पण माफी मागायला तयार आहे, पण त्यांनी माझा बांध कोरलाय ना तर त्याचे मी दोन लाख रुपये घेईन तरच माघार घेईन.
दोन लाख रुपये? मी जो गुन्हा केलाच नाही त्यासाठी दोन लाख देऊ कशाला deputy मी?
ए नका देऊ, बस तीन वर्ष खाड्या फोडीत.
ए शांत बस. दोन नाही तुम्हाला तीन चार लाख रुपये देतो आम्ही. पण मला सांगा खरं सुगंधाबाई, यांनी खरं तुमचा विनयभंग खरं छेडछाड केली का हो? खरं सांगा.
नाही
नाही केली ना? मग तुम्हाला पटत आहे की खोटे गुन्हे दाखल करायचे?
पटत आहे का हे तुम्हाला खोटे गुन्हे दाखल करायचे?
मला या जाल्यानेच सांगितलं.
अहो दुसऱ्याने कान भरले म्हणून दुसऱ्यावर गुन्हे दाखल करता का तुम्ही? आणि आयुष्य भरपूर देईन का तुम्हाला तीन लाख रुपये? आयुष्य जाईल का पूर्ण काढायला? हा, खोटे नाटे गुन्हे करायचे, लोकांवर गुन्हे दाखल करायचे आणि कोणाचं ऐकायचं?
deputy, मला यांनीच माझे कान भरून दिले होते का ते शामरावर केस कर म्हणून.
मला सांगा, जर याच्या जागेवर तुमचा भाऊ असता आणि त्याला जर एखाद्या बाईनं असा गुन्हा दाखल केला असता, तुमच्या जीवाला कसं वाटलं असतं?
तिचा जीव नसता घेतला का मी?
हा, मग आता कसं वाटलं? पटलं का नाही आता?
मग
हे बरोबर नाही, तुम्ही जे करताय ना ते चुकीचं आहे.
यांनी आहे ना मागचे भांडणं उकरून काढले deputy आणि बाईला मध्ये घातलं यांनी.
भांडण करून काढले,
हा मग माझ्या आणि माझ्या वाद झाले होते ना, त्याचा डाव साधला त्यांनी आणि बाईला मध्ये घालून केस केली माझ्यावर.
बघितलं कसा डाव साधला? याच्यावर बदला घ्यायचा म्हणून तुम्हाला मध्ये घातलं. हे असे असतात लोक, दोघा जणांच्या भांडणात तिसरा मध्ये घेत असतो. त्याच्यामुळे आधी विचार करून हे करायचं.
परत आहे ना माझ्या घराच्या असं आजूबाजूला पण थोबाड दाखवत हिंडायचं नाही.
चार्जशीट ऑनलाईन दाखल केले का तुम्ही?
हा
चार्जशीट ऑनलाईन दाखल झालं, मागे घेता येणार नाही. एनसी असती तर मागे घेता आलं असतं. आता दोन चार तारखा पडून द्यावं लागतं कोर्टाच्या, मग मिटून घ्या. आणि याला जामीन करा आता. या हालत चालायला येणीच मध्ये भांडणं लावलीत, जामीन होय त्याला आता.
deputy आपण याच्यावर केस करू deputy आपण.
नको नको.
का म्हणून आता लय बरं वाटत दुसरा केस करायला रे. हा
पाहिजे का पैसे तुम्हाला? पैसे पाहिजेत, सगळं रेकॉर्ड केले आता याच्यामध्ये. तुम्ही जर माघार नाही घेतली तर असंच जाऊन मी कोर्टात दाखिणार आणि मग कोर्टाला कळणार की खरं काय आणि खोटं काय, आणि ह्यो सगळं गुतणार त्याच्यामध्ये.
हो deputy, मी माफी मागते हो.
अहो नको, जाऊ दे.
याच्यामुळे झाले हे सगळे का तोंडामुळं. हा गावभर हिंडतो, माझ्याकडे येतो, मला ते शामराव बद्दल काय काय भरून देतो. नाही तू.
माफी मागतो, माफी मागतो. नाही नाही तुम्हाला कोर्टात यांना कोर्टात वाढले शिवाय नाही, त्याशिवाय काय खोटे गुन्हे हे होणार नाही त्यांचे.
ओ deputy, मी परत नाही करणार हो, कधीच या जाल्याचं ऐकणार नाही. ओ शामराव, चुकलं ना हो माझं, मी माफी मागते ना तुम्हाला.
अहो बाई, माझ्या मनावर किती बेतला असेल विचार करा तुम्ही. मी काही नाही करा, तुम्ही छेडछाडची केस टाकली माझ्यावर.
अहो शामराव, तुम्हाला माहिती ना मी कशी, मी मनाने करेल का असं काही?
अहो माझ्या अहो पण मा माझ्या मनात काय काय विचार आले माहिती आहे का? गावात तोंड कसं दाखवू मी? हा
आणि ह्या खोट्या गुन्ह्यामुळे बरंच जण आज शिक्षा भोगतात माहिती का? ज्याची काही चूक नाही, जे मध्ये आधी नाही त्याला ते सगळं कोर्टात पायऱ्या मग चढावं लागतात. सोपी नाही कोर्टाची पायरी. कोणतरी म्हणून ठेवले जुन्या माणसानी कोर्टाची पायरी चढू नये म्हणून, उगाच नाही म्हणलेलं. चार चार पाच पाच वर्ष कोर्टामध्ये येते तरी केसेस लागत नाहीत.
चुकलं आता deputy.
काय चुकलं?
चुकलं काय कान फाडफाड देतात चुकलं म्हणून.
गेला ना कोर्टात आता, त्याला चक्रा मारायची बारी आली ना. एक काम कर, जामीन हो याला आता. आणि बाई ते दोन तीन तारखा पडल्यावर मिटून घ्या, नाही तर तुम्हाला मी ना गावातून हे करील माहिती का, सगळ्या लोकांना सांगेल यांना परत हे करू नका म्हणून,
हो.
चाल.
जवळ दारात उभा करू नका म्हणून. अशा खोट्या नाट्या केसेस करतात म्हणल्यावर जरा सुधरा आणि गावातले लोक वळखा. कोण नसतात परके नसतात, आपलेच असतात. उद्या तुम्हाला काय झालं तर तोच पळत येणार आहे. नुसतं तोंड हे नको करू, जरा डोक्यात उजेड पाड आणि त्याला जामीन पे द्या दोन दोन चार दिवसांनी. चल रे.